हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या कमरेखालील म्हणजे आपल्या कमरेखालील चरबी खूप लटकत असते. ज्यावेळेला आपण कुठलाही ड्रेस घालतो किंवा आपल्याला साडी नेसतो त्यावेळेला आपल्याला कमरेचा घेर खूप जास्त दिसतो. तर फ्रेंड्स, तोच कमी करण्यासाठी आज आपण काही साध्या आणि एकदम सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्हाला ह्या एक्सरसाइज ना दररोज करायच्या आहेत आणि त्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुमचं नक्की कमरेचा फॅट कमी होईल. स्टार्ट करूया, त्या पाहूया काय एक्सरसाइज आहेत त्या. आपल्याला काय करायचंय, सर्वप्रथम आपल्याला उभं राहायचं आहे. दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपले जेवढे शोल्डर आहे तेवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला पाठीमागे कमरेला असं ट्विस्ट करायचंय. असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. One two three four five six seven eight nine ten असं आपल्याला पूर्ण ट्वेंटी काउंट करायचं आहे. असे तुम्ही तीन सेट मारा, तुमची पूर्ण कमर एकदम तुम्हाला ट्विस्ट करायची. सुरुवातीला जेवढी जाते तेवढीच घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, जास्त बॉडीला आपल्याला त्रास द्यायचा नाहीये. तुम्ही हळूहळू जसं प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित जमतील. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये तेवढंच अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात आपल्याला पाठीमागे ठेवायचे आहेत आणि आपल्याला खाली बेंड व्हायचंय उजव्या साईडला, त्यानंतर डाव्या साईडला, त्यानंतर पुन्हा उजव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. Two three four five six seven eight nine ten. आपली बॉडी सरळ आपल्याला खाली घेऊन जायची आहे, नाही आपल्याला समोर वाकायचंय नाही पाठीमागे. असं तुम्हाला पूर्ण ट्वेंटी काउंट करायचं आहे. तीन सेट मारा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नंतर आपल्याला आपले दोन्ही पाय आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला तीन फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे आणि आपल्याला आपला डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला उजवा हात वरती उचलायचा आहे. आपला हात पूर्ण आपल्या कानाला टच होऊन आला पाहिजे. तुम्ही जेवढं खाली बेंड होऊ शकता तेवढं तुम्हाला खाली बेंड व्हायचं आहे. वन, त्यानंतर डावा हात, two three four five six seven eight nine ten. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा किंवा तीस वेळा काउंट करा, तीन सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला जो काही इथे कमरेखालचा फॅट आहे ना तो पंधरा दिवसातच तुम्हाला कमी होताना दिसेल. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये तेवढंच आपले जेवढे शोल्डर आहेत तेवढंच आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि आपल्याला उजवा हात समोर ठेवायचा आहे आणि आपला उजवाच पाय आपल्याला वरती उचलायचा आहे. तुम्हाला जेवढं उचलणं शक्य आहे तेवढं वरती उचलण्याचा प्रयत्न करा. Three four five six seven eight nine ten. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी होईल, तुमचं पोट खाली ओटी पोट लटकत असेल ते सुद्धा कमी होईल. त्यानंतर आपल्याला डाव्या साईडला पण सेम आपल्याला त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. One two three four five. जर सुरुवातीला तुमचा पाय वरती येत नसेल तर जेवढा वरती येतोय तेवढाच वरती घेऊन येण्याचा प्रयत्न करा. असं तुम्हाला पूर्ण डाव्या साईडला उजव्या साईडला दहा दहा काउंट करा, एक सेट मारा. असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. बघा तुमचा कमरेखालचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स खाली लटकत असतो, खूप असा घेर तुम्हाला जास्त दिसत असेल तर तो लवकरात लवकर कमी होईल. तुमच्या पाठीमागे हिप्सवरचा सुद्धा फॅट कमी होईल. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.